student portal आणि udisepluse यांच्या दोघांचं इंटिग्रेटेड झालेले, इंटिग्रेटेड म्हणजे एकत्र करण्यात आलेले आहेत. आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आता कराव्या लागणार नाहीत या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या या ठिकाणी फक्त student portal Yerwada type करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. स्टुडंट पोर्टलला या ठिकाणी मी क्लिक करतो. पहिली साईट येते या ठिकाणी स्टुडंट पोर्टलची, याला या ठिकाणी क्लिक करा. बघा, या ठिकाणी सूचना आलेली आहे, ती सूचना या ठिकाणी आपण एकदा पाहून घेऊया. तुम्ही पाहू शकता बघा, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी सरल अधिक udisepluse integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. म्हणजे आता student portal आणि udisepluse हे दोघांचं या ठिकाणी इंटिग्रेटेड केलेलं आहे, म्हणजे दोन गोष्ट एक होतील किंवा एकत्र काम करतील. म्हणजे student portal आणि udisepluse आता एकत्र काम करतील. दुसरी सूचना या ठिकाणी अशी आलेली आहे, शैक्षणिक वर्ष 2024-25 पर्यंत त्या स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड student portal या लिंकवर क्लिक करावे. म्हणजे आपल्याला जर मागच्या वर्षीचा जर student portal पाहायचं असेल तर या ठिकाणी डाव्या बाजूला बघा, click here old student portal दिलेलं आहे अप टू 2024-25. म्हणजे मागच्या वर्षीचं रेकॉर्ड या ठिकाणी student portal वरील रेकॉर्डला या ठिकाणी आपण क्लिक केलं या पोर्टलला तर मागच्या वर्षीचा रेकॉर्ड आपल्याला पाहायला मिळते. मात्र आपल्याला आता 2025-26 यावर काम करायचं आहे. या ठिकाणी युजर नेम, या ठिकाणी पासवर्ड, या ठिकाणी कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. तिन्ही गोष्टी या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या लक्षात असे येते बघा या ठिकाणी का, या ठिकाणी स्टुडंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, स्कूल डिटेल्स, स्टुडंट एंट्री, संच मान्यता, रिपोर्ट्स आणि लॉग आउट या 1 2 3 4 5 5 प्रकारच्या टॅब या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मागच्या वर्षीच्या अगोदर पाहिलं असेल तर या ठिकाणी आपल्याला promotion, attach, transfer, Excel, master आणि मेंटेनन्स ह्या ज्या 5 टॅब या ठिकाणी होत्या, या ठिकाणी त्या 5 टॅब काढून टाकण्यात आल्या. म्हणजे जी प्रोसेस आपण udisepluse मध्ये करतो तीच प्रोसेस आपण स्टुडंट पोर्टलवर करायचो. त्यामुळे या स्टुडंट पोर्टलवरील इयत्ता पहिलीचे वर्ग ऍड करणे, अटॅच, रिक्वेस्ट पाठवणे, दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेत घेणे, आपल्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या शाळेत पाठवणे, ही प्रोसेस या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवरील प्रोसेस या ठिकाणी बंद झालेली आहे. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी स्टुडंट पोर्टलवर आपण घ्यायचो बघा, आणि प्रमोशन या ठिकाणी देखील स्टुडंट पोर्टलवर या 4-5 टॅब या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. आणि आता बघा, आता स्कूल डिटेल याला जर आपण स्कूल डिटेल या ठिकाणी आपण क्लिक केलं या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकाचं नाव या ठिकाणी सुरुवातीला मुख्याध्यापकाचं आडनाव, नंतर त्यांचं नाव आणि वडिलाचं नाव असं तीन गोष्टी या ठिकाणी भरायच्या आहेत. तसं त्यांची जन्मतारीख भरायची आणि त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आणि सेव्ह करायचं. ही प्रोसेस या ठिकाणी मी केलेली आहे. हे नवीन या ठिकाणी आलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण भरावे लागेल. त्यानंतर स्टुडंट एंट्री बघा, स्टुडंट एंट्री पहिल्या टॅबला पण होती, आताही देखील आहे. स्टुडंट एंट्रीला या ठिकाणी क्लिक करूया. स्टुडंट एंट्रीला क्लिक केले की अपडेट स्टुडंट डिटेल्स बघा, याला आपण क्लिक करूया. अपडेट स्टुडंटला क्लिक केलं की या ठिकाणी अकॅडमिक इयर विचारते 2025-26, स्टँडर्ड ग्रेड 2 म्हणजे दुसरा वर्ग सिलेक्ट केला मी. त्याच्यानंतर स्ट्रीम सिलेक्ट केलं, डिव्हिजन सिलेक्ट केला आणि गो ऑप्शन क्लिक केलं तर या ठिकाणी ही जी माहिती येते बघा, सध्या माहिती आलेली नाही, कारण UDISE+ मधील काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ती माहिती अपलोड होणार नाही. तेच UDISE+ मधील आपण GP, EP आणि FP पूर्ण केल्यानंतर त्या ठिकाणी प्रमोशन पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी ही माहिती आपोआप या ठिकाणी अपलोड होणार आहे. या ठिकाणी ती माहिती udiseplus HDMS वरील माहिती या ठिकाणी अपलोड होणार आहे आणि बरंच काही या ठिकाणी येणार आहे. तर ते आता ती प्रोसेस किंवा ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी येऊ शकते. हे यामध्ये बदल झालेले आहेत. म्हणजेच मला स्टुडंट पोर्टलवर इयत्ता पहिलीचे वर्ग ऍड करणे या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. तसेच दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत घेणे, आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत पाठवणे, अटॅच रिक्वेस्ट ही देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत आणि प्रमोशनची टॅब देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत स्टुडंट पोर्टलवरील. हे सर्व प्रोसेस या हे मी जे सांगितलं हे सर्व कामं आपण UDISE+ मध्ये करत आहोत. म्हणजेच तिथलं काम आणि हे काम आता एकत्रच होणार आहेत, एकच होणार आहेत. परत यात काही अपडेट आलं तर तुम्हाला मी सांगणारच आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.